नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी राज्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. यामध्ये दोन हेक्टर पर्यंतच्या शेतीसाठी अनुदान दिलं जाणार आहे. आजपासून या अनुदान वितरणाला सुरुवात झाली आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. पहिल्या टप्प्यात एकूण एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात आले. शेतकरी बांधवांनो, ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार असून ज्यांनी आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांना तातडीनं या अनुदानाचा लाभ मिळेल. मात्र ज्या शेतकऱ्यांनी अद्याप केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर आपली कागदपत्र जमा करावी. केवायसी प्रक्रियेनंतर लगेचच त्यांना देखील अनुदानाची रक्कम त्यांच्या खात्यात जमा केली जाईल. राज्यातील एकूण शहाण्णव लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरले. उर्वरित शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्यासाठी आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं अनिवार्य आहे. यासाठी आपण आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटर, आपले सरकार सेवा केंद्र किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या कामात मोठा आर्थिक आधार देईल. शेतकऱ्यांनी आपल्या खात्यात अनुदान जमा झाल्याची खात्री करावी आणि कोणत्याही शंकेसाठी आपल्याला नजीकच्या कृषी विभागाशी संपर्क साधावा. शेतकरी बांधवांनो, हे अनुदान वाटप पारदर्शक पद्धतीनं थेट लाभ हस्तांतरण डीबीटी पद्धतीनं करण्यात येत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. ज्यांची केवायसी अद्याप बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर आपली कागदपत्र जमा करावी, जेणेकरून तुम्हाला देखील लवकरात लवकर अनुदानाचा लाभ मिळेल. पीक विमा अनुदान, शासकीय योजना तसेच शेतीविषयक बातम्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.